हॅलो एव्हरीवन, आता मी आली आहे घरी आणि मग मासे आणले होते, तर त्या माशांचं मम्मी आता काय बनवणार आहे, फ्राय करणार त्या माशांना इन शॉर्ट. आता बघूयात आपण मम्मी कशी फ्राय करते मासे आपले. आणि
धुवून स्वच्छ करून घेतले.
बर.
आता आपल्याला हे मसाले मिक्स करायचे. आलं लसूण पेस्ट, लिंबू, फ्राय मसाला, चिकन 65.
आता इकडे मम्मीने मसाला घेतलाय. हा प्रीमिक्स आहे ॲक्च्युली. हा ह्याला काय मीठ मसाला काही टाकायची गरज लागत नाही खरं तर. आणि हा आपला नॉर्मल जो फिश फ्रायचा मसाला असतो तो एक आहे, तो ॲड केला. आता हा त्याच्यामध्ये हे काय आहे?
आलं लसूण पेस्ट.
ओके, आलं लसूण पेस्ट पूर्ण ॲड करते.
ओके.
आता यामध्ये
माशांना फिशवरती.
ओके, फिशवरती मसाला टाकलाय कसला तरी, नाही मीठ टाकलंय, सॉरी मीठ टाकलंय आणि हळद टाकली आहे आणि ते एकत्र करून घेणार आहे.
हळद टाकलंय.
आता हे मीठ आणि हळद लावते, ते काम चालू आहे. आणि हे असं ठेवायचं मीठ आणि हळद लावून सगळीकडं. हे माशांना सगळे हळद लावून झालेली आहे, हळद आणि मीठ. आणि हा जो मसाला आहे तो आपण एकत्र करून घेतलेला आहे प्रीमिक्सवाला. ह्याच्यात काही एक्स्ट्राचं टाकायची गरज नाही आहे आपल्याला. मस्त रेडी हो गया मस्त.
आणि लिंबाचा
रस, लिंबाचा रस कळकळून पिळून घेतलाय, मग त्याला वास येत नाही म्हणून टाकलाय तिने.
रस, वास येऊ नये म्हणून.
ठीक आहे. आता ह्याच्यात आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची वगैरे ते वाटून सगळं हे केलं होतं, मॅरिनेट केलं होतं. हा मसाला आपला रेडी आहे. आता हे आपण तळायला घेऊयात सगळं मस्त.
तेल गरम होतंय तोपर्यंत.
तेल गरम करायला ठेवलंय मग आम्ही, पटापट करूयात मासे. हे बघा, घाईघाईत मॅडमनी मासा टाकून रिकामे झालेले आहेत. तेल अजून नीट गरम पण नाही झालेलं. आता तिला असं झालंय की कधी पोटात मासा जातोय तिच्या. मस्त मासा तळून होतोय.
हे बघ, हे काय.
हो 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 हो, तळू देत तळू देत.
आता आमचे मासे गरमागरम रेडी झाले आहेत आणि आता ह्याच्यावर ताव मारायचा आहे. कोकणात जाण्याची गरज नाही, आम्ही घरीच मासे बनवले.
छान असे मासे बनवून तयार आहे.
चले
चला आता खाऊयात पटापट.
चल दीदी.